तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी जत्राटवेस येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न. सत्यशोधक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती जत्राटवेस साठेनगर येथे साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन समाजातील ज्येष्ठ नागरिक व प्राध्यापक सोमवेल आकाराम सक्कट व गंगाराम हेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर थोडक्यात सोमवेल सकट, जिल्हाध्यक्ष जगदीश मारुती हेगडे, सल्लागार किसन गंगाराम दावणे, अध्यक्ष सचिन भूपाल हेगडे, आनंद केगारे, प्रकाश हेगडे, आरेश संदी, अमित कांबळे, संदीप माने, रमेश मधाळे, रोहित वन्ने, शंकर चौगुले, रवी श्रीखंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मंडळाचे सुनील वन्ने, माणिक हेगडे, सुरेश केगारे, रॉबिन दावणे, प्रवीण खेत्रे, अविनाश हेगडे, रोहित वन्ने, आकाश हेगडे, किसन पाटील, संकेत दावणे, ओमकार हेगडे, तुषार हेगडे, सूरज हुल्ले, महेश ऐवाळे, किशोर चौघुले, आशिष खेत्रे, अनिकेत खेत्रे, नयन हेगडे, आकाश चौगुले, विशाल हेगडे, पीटर केगारे, ओमकार हेगडे, पियुष हेगडे, राजू हेगडे, अशोक हेगडे, सुधीर हेगडे, नागेश हेगडे, राहुल हेगडे, अर्जुन हेगडे, रामा तग्यागोळ, शिवा मांग, जितेंद्र मोरे, आकाश हेगडे, अविनाश हेगडे, रोहन मांग, करण हेगडे, अर्जुन हेगडे, सागर हेगडे, रंजन होनकडे, सौरभ हेगडे, दिलीप केगारे, पप्पू हेगडे, महादेव सकट, सोमेश हेगडे, दुर्गाप्पा जालीगेडा, साहिल वन्ने, दादू वन्ने, सूरज हेगडे, रोहित हेगडे, निखिल साठे, राहुल हुळ्ळे, अरुण पाटील, मोहन दाभाडे, अरुण दाभाडे, मोहन मासुळे, अनिल पाटील, मायकल आवळे, रोहित पाटील, आकाश पाटील, सुनील कळगिडा, रीटा वाघमारे, शशिकांत केगारे, संजय म्हैशाळे, दिलीप म्हैशाळे, पिंटू सोनुने, प्रथमेश सावळगी, प्रशांत हेगडे, सनी दावणे, बंडू केगारे यांच्यासह सर्व सभासद उपस्थित होते. जयंती अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हणजे फटाक्यांची आतिषबाजी व हलगी वाद्यामध्ये साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते बाळू दत्तू वन्ने यांनी तर आभार मंडळाचे युवाध्यक्ष प्रवीण वसंत हेगडे यांनी मानले.
वचन आणि फॉर्मेशन. म्हणून समाजाला विनंती आहे की जे करताय ते एकोप्यानं करा, एकमेकाच्या विचारानं करा आणि समाज सुधारण्याबद्दल जर घरामध्ये कोणीही अडाणी पोरगं ठेवू नका.
पोरांना कुठल्याही त्यांच्या आईबापाला ताकीद करा. गव्हर्नमेंटने भरपूर दिले, आता सोयी केल्यात, केळी, अंडे, हे ते सर्व दिलेलं आहे, पुस्तके द्यायला लागले. तेव्हा तेव्हा कृपा करून आईवडिलांना, जी मुलं शाळेला जात नाहीत त्यांच्या आईवडील ताकीद करून शाळेला पाठवा. जर एखाद्याची काही अडचण असेल तर मला सांगा, सर या पोराला शाळेचं सामान नाही आहे किंवा कपडा आता नाही, मी घेऊन देतो, पण शाळा सोडू नका आपल्या समाज. एवढ्यासाठी मला ही संधी दिली याबद्दल मी अध्यक्षांचा आणि समाज
धन्यवाद सर. खरोखरच सरांनी आपलं मनोगत चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे आणि त्याने आपल्या मनोगतातून एक तीन गोष्टी सांगितल्या की शिक्षण, संघटन आणि संघर्ष, ज्या बाबासाहेबांनी आपणाला सांगितलेले आहे त्याच ज्या गोष्टी सरांनी सांगितल्या आहे आणि ते खरोखरच सरांनी आपलं मनोगत चांगल्या पद्धतीनं व्यक्त केल्याबद्दल मी मातंग समाजाच्या
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.